गोकुळ सभेत दंगा घालणे म्हणजे टीआरपी मिळवण्याचा प्रयत्न आहे, सतेज पाटील. गोकुळ सभेत येऊन दंगा घालणे म्हणजे टीआरपी मिळवण्याचा प्रयत्न आहे. विरोधी संचालिका 70% बोर्ड मीटिंगला आलेल्या नाहीत आणि त्या आज आंदोलन करत आहेत. सर, बोर्ड विरोधी संचालिका नंतर येऊन सह्या करतात. संस्थेबद्दल एवढंच प्रेम असेल तर त्यांनी बोर्ड मीटिंगमध्ये बोललं पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख त्यांना आहे. त्या दुःखापोटी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. त्यांना काहीच मिळणार नाही याची खात्री झाल्यानंतर त्यांचं खोटं बोलण्याचं काम सुरू झालं आहे. आमच्या उपक्रमाला सभासद शेतकरी प्रतिसाद देत आहेत. लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ही सभा सुरू होती. आम्ही प्रश्नांची उत्तरे दिलीत, मात्र त्यांनी गोंधळ घातला.
मला वाटतं हा टीआरपी मिळवण्याचा प्रयत्न आहे. ज्या संचालिका खाली आज आंदोलन करतायत त्या 70% बोर्ड मिटिंगला आलेले नाहीत, काल चेअरमॅनांनी सांगितलेलं, नंतर येऊन सहाय्य करतात. एवढंच प्रेम असेल तर बोर्डात बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि दुःख हे गोकुळच्या सभासदांच्या विषयासाठी ते आलेले नाहीत. त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला त्याचं दुःख खरं त्यांना आहे, त्या दुःखापोटी त्यांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे.
जे जे महाविद्यालय स्थापन केलं बाहेर करण्याचा प्रयत्न आहे प्रायव्हेट.
नाही, मला वाटतं हे आता मुश्रीफ साहेब म्हणले तसं राज्य शासनानं धोरण स्वीकारलं की पशुवैद्यकीय महाविद्यालय चालू झाली पाहिजेत आणि म्हणून गोकुळनं ठराव केलाय की शासनानं मदत केली तर शेतकऱ्यांच्या मुलांसाठी हे चालू करायचं. कुठल्याही संस्थेला देण्याचा प्रश्न येत नाही, कुठलीही संस्था चालवायला घेण्याचा प्रश्न या ठिकाणी येत नाही. फक्त खोटं बोलायचं. आजच्या सभेचं एकच आहे की दुःख टँकर गेलेल्याचं दुःख त्यांना ते दुःख व्यक्त होतं.
टीवायपीला कुठेतरी हे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. याचा खुलासा चेअरमनने केलेला नाही, हे ऍब्सोल्युटली खोटं आहे.
गोकुळचं खाजगीकरण होतंय, 50 एकराच्या आत कमी.
नाही, मला वाटतं आता त्यांना कुठलाही मुद्दा नाही, लोकांच्या पर्यंत जाऊ शकत नाहीत. लोकांनी विश्वासानं आमच्या सगळ्यांच्यावर गोकुळची जबाबदारी दिलेली आहे, पुढे सुद्धा त्यांना मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळे आता खोटं बोलण्याचं काम ते करतायत, त्याला सभासद फसणार नाही. आम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत, शेतकरी विमुख उपक्रम राबवलेले आहेत, त्याला प्रतिसाद सभासद निश्चितपणे या ठिकाणी देईल. आणि आता चेअरमन जे प्रश्नाने उत्तर द्यायला लागले त्यांनी टाकलेल्या प्रश्नाचीच उत्तरं ते द्यायला लागलेले, त्यामुळे सभा आम्हाला चालवायची आहे, त्यांना गोंधळ घालून ती संपवायची आहे हे सिद्ध होते.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.